हॅलो.
हॅलो, स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.
सुनीता राजपूत बोलते ना?
श्री स्वामी समर्थ. हो ताई, हो.
कशी आहे बाळा? तुझा फोन नंबर डिलीट झाला होता म्हणून विचारता नाही आलं, काय करता नाही आलं.
अय्या! हो का? कसं काय?
हो. ए नात घेते ना फोन, ती काही ना काही करत राहते ना.
कोण?
नात.
अच्छा. हां, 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 हां.
हो. काय म्हणते, कशी आहे बाळा, काय?
बरं. नातवंडांचं तेच. मस्त, मस्त.
हा हा हा. मला ना एक अनुभव शेअर करायचा आहे आत्ता रिसेंटली झालेला.
हां, बोला ना.
आता सांगू शकते?
हां, बोला ना. हो, हो, हो.
माझ्या मिस्टरांचं ना घशाला त्यांचा आवाज निघत नव्हता.
अरे बापरे! अचानक?
हा, त्यांचं ते औषध वगैरे चालू होतं. त्यांचं वय झालंय ना, एटी झालंय ना.
किती आहे? एटी?
हा. तर मला नाव वगैरे सांगायचं नाही, कुठून बोलते वगैरे, म्हणून मी काही सांगितलं नाही.
अच्छा, अच्छा. हां. हो, हो. बरं. बरं, बरं.
तर त्यांचं पहिलं ऑपरेशन झालं होल, त्यांना अ, नलिकेद्वारे श्वास घ्यायला लागत होता. ते सक्सेसफुल झालं, पण परत एक ऑपरेशन त्यांचं करायला लागत होतं.
अरे बापरे! हां. अरे, अरे, अरे!
त्यासाठी त्यांच्या घशाला ना गाठ होती आत. जोर जोरात ओरडून बोलायचे ना, हा, त्याने ती झाली होती.
अय्या! हां, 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 हां.
तर अ, त्याच्यामुळे कॅन्सर होण्याचे चान्सेस खूप होते.
हं, हं. हो, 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 हो.
हं. मी प्रदीप दादांना वगैरे फोन करून विचारलं, त्यांनी सांगितलं काही होणार नाही काकांना.
अरे वाह!
ते हे झालं ना, कापलं ना तरी काही होणार नाही आणि केमोथेरपी केली तरी काही येणार नाही, तुम्ही घाबरू नका, तुम्ही निश्चिंत राहा, असं त्यांनी सांगितलं.
हं. अरे वाह!
आणि तसंच झालं. आता त्यांची तब्येत ठीक आहे. दोन महिने तर आम्ही पळापळ केली झाली.
अरे बापरे!
एकदा रुबीला, एकदा दीनानाथला. दीनानाथ खूप लांब आहे आमच्यापासून.
आई गं! अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, पण आता ते सक्सेसफुल आहेत. जसे दादा म्हणाले ना, प्रदीप दादा, तसे सक्सेसफुल आहेत ते, छान आहे, व्यवस्थित आहे.
हां, हां. अरे वाह! किती छान.
पण आहे ना त्यांची त्यांची आहे ना ही गहाळ झाली आहे फाईल, घरातूनच.
अ, काय, काय?
फाईल फाईल जी याची असते ना, हा घरातूनच.
अरे बापरे! दवाखान्याची?
हो, ती गहाळ झाली. प्रदीप दादा म्हणाले ती पण घरातच आहे, पण सापडे ना.
अच्छा.
आता दोन आठवडे झाले आम्ही शोधतोय.
नाही, नाही सापडेल ती. लवकरच सापडेल.
सापडेल, मला पण हा विश्वास आहे.
हं. हं.
मला हा अनुभव शेअर करायचा होता. आणि आता आमचे
हो, तुम्ही मेसेज पण केला होता वाटतं ना ताई?
नाही नाही नाही.
नाही का? अच्छा, अच्छा, अच्छा.
नाही नाही नाही.
हं, हं, हं.
मला तुझा नंबर हा कन्फर्म माहित नव्हता ना आई.
अच्छा. हां, हां, हां.
काल परवा पण मी फोन करतच होते तुला.
तुम्ही अ, व्हिडिओ बघत नाही म्हणजे व्हिडिओ जे आहे त्याच्यावर येतो ना आपला नंबर.
व्हिडिओ बघते ना मी. हा, त्याच्यावरूनच घेतला मी. माझं ते लिंक लागली की हा नंबर तुमचाच असेल म्हणून मी केला होता, पण कन्फर्म करायला की तुझाच आहे ना करून.
हां. हो, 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 हो. बरोबर, बरोबर. हो, हो.
हा, पण तू उचलला नाही, मग म्हटलं जाऊ दे.
<coughs> नाही, नाही उचलला नाही म्हणजे काय झालं, माझे ना दोन नंबरचे सासरे वारले.
मग आता तू परत केला का? अच्छा.
त्यामुळे मला अचानक गावी यावं लागलं असं झालं.
आणि तुझी तब्येत पण चांगली नव्हती, काल ऐकलं मी याच्यावर.
अ, ते मागे ते मागे आता चांगली आहे.
तब्येत कशी आता? चांगली आहे ना? बाकी सगळं घरचं ठीक आहे?
नाही आता तर एकदम छान, एकदम छान स्वामींच्या कृपेने.
छान आहे ना स्वामींच्या कृपेने.
<chuckles> खरंय.
हा ठीक आहे, याच्याकरताच फोन केला.
हां.
माझा शेअर कर पण अनुभव हा.
हो, हो, हो. शेअर करते हां.
ओके, thank you बेटा, thank you.
Shri Swami Samarth. Shri Swami.
Swami Samarth.